नमस्कार. आपल्याकडे ऋतू बदलला की आपल्याला सोशल मीडियावरती, वर्तमानपत्रामध्ये किंवा न्यूजमध्ये एक गोष्ट आवर्जून पाहायला, ऐकायला मिळते, ती म्हणजे की आला उन्हाळा तब्येत सांभाळा, आला हिवाळा तब्येत सांभाळा, आला पावसाळा तब्येत सांभाळा. असं का म्हटलं जातं? कारण की आपल्याकडे एक ऋतू जो आहे तो 4 महिन्याचा साधारणपणे असतो. या 4 महिन्यामध्ये आपल्याला आपल्या शरीराला त्या ऋतूची सवय झालेली असते. त्यामुळे एका ऋतूपासून दुसरा ऋतू जेव्हा बदलतो तेव्हा आपल्या शरीराला ॲडजस्ट होण्यासाठी साधारणपणे 15 दिवस ते 30 दिवसाचा कालावधी लागतो. मग याच्यामध्ये आपण आजारी पडणं असेल किंवा उन्हाळ्यामध्ये ऊन लागणं असेल, ताप येणं असेल, यासारख्या गोष्टी होतात. आणि मग आपल्याला खरंच जाणवते की आपल्याला त्या त्या ऋतूनुसार आपल्या शरीराला ॲडजस्ट होण्यासाठी काही वेळ हा द्यावा लागतो आणि तो जर नाही दिला किंवा ती जर आपण काळजी नाही घेतली तर आपण चटकन आजारी पडतो. आपली जी काही इम्युनिटी आहे ती कमी झालेली असते. अशा वेळेस काय केलं पाहिजे? तर आत्ता 3-4 दिवस झाले ऊन खूप जास्त आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये उन्हाच्या ज्या काही लहरी आहेत, उष्ण लहरी, त्या वाढलेल्या आहेत. त्यामुळे शक्यतोवर दुपारच्या वेळेला अनावश्यक बाहेर जाणं टाळा. आता हे सांगणं म्हणजे अलीकडे शक्यच नाही आहे, कारण की आपण सर्वच कामावाली लोकं आहोत आणि आपल्याला जाणं तितकंच गरजेचं असतं. अशा वेळेला आपल्याला घरच्या घरी काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, काही प्राणायाम आपल्याला करायचा आहे, तो काय आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 3 प्रमुख गोष्टी आपण पाहणार आहोत. त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे दररोज आपल्याला दिवसातून 4 ते 5 वेळेला चंद्रभेदी प्राणायाम करायचा आहे. चंद्रभेदी प्राणायाम म्हणजे आपल्याला 2 नाकपुड्या असतात, त्यापैकी डावी नाकपुडी जी आहे याला म्हणतात चंद्रभेदी किंवा चंद्रस्वर आणि उजव्या नाकपुडीला म्हणतात सूर्यस्वर. आपल्याला उजवी नाकपुडी बंद करायची आणि डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि मॅक्झिमम श्वास सोडायचा आहे. यामुळे होतं असं की आपली चंद्रनाडी जी आहे ती ॲक्टिव्ह होते आणि चंद्रनाडी जी आहे ती शीतल आहे, ती थंड आहे. त्यामुळे आपल्याला उन्हाचा त्रास जवळपास 75% हा कमी होतो. आपल्याला ऊन कमी लागतं, गरम कमी होतं, घाम कमी आपल्या शरीरामध्ये येतो, त्यामुळे आपलं डिहायड्रेशन देखील कमी होतं. तर दिवसातून 3 ते 4 वेळेला दिवसभरामध्ये तुम्हाला हा चंद्रभेदी प्राणायाम करायचा आहे. जेवणाच्या 1 तास अगोदर किंवा 1 तास नंतर तुम्ही करू शकता. अगदी ऑफिसमध्ये आहात आणि अजून वेळ आहे जेवायला किंवा जेवण झालेलं आहे आणि 1 तासानंतर तुम्ही हा प्राणायाम करा, तुम्हाला दिसेल, लगेच जाणवेल की आपल्या शरीरामध्ये थंडावा निर्माण झालेला आहे म्हणून. त्याचबरोबर दिवसातून 3 वेळेला तुम्हाला वरुण मुद्रा करायची आहे. अतिशय सोपी मुद्रा आहे, अतिशय महत्त्वाची मुद्रा आहे. याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे जलतत्व आहे ते जलतत्व व्यवस्थितपणे कार्य करतं आणि आपल्या शरीरामध्ये थंडावा राहतो. उन्हामध्ये जे शरीरातलं पाणी कमी होण्याचं जे काही प्रमाण वाढलेलं असतं ते कमी होत नाही. आपले हात असे आहेत, ते असे करंगळी आणि अंगठा जो आहे तो एकमेकांना असा जोडून घ्यायचा आहे आणि हे 3 बोटं जी आहेत ती अशा प्रकारे आपल्याला उघडी ठेवायची आहेत. तर करंगळी आणि अंगठा असा जोडून घेतला तर त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे किंवा तुम्ही अशा प्रकारे मांडीवर हात ठेवून बसायचं आहे. डोळे बंद करा, असे हात ठेवले ते चालतील, असे हात ठेवले ते चालतील. डोळे बंद करायचे आहेत आणि मनातल्या मनामध्ये ओम चंद्राय नमः, ओम चंद्राय नमः, ओम चंद्राय नमः, ओम चंद्राय नमः असा जेवढा शक्य आहे तेवढा वेळ तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. किती वेळ? 5 मिनिटं करा, 10 मिनिटं करा, 3 मिनिटं करा, पण अगदी मनापासून करा. याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे जलतत्व आहे हे जलतत्व व्यवस्थित मेंटेन राहणार आहे आणि आपल्याला त्यामुळे शरीरामध्ये गारवा निर्माण राहणार आहे, थंडावा राहणार आहे आणि उन्हाचा त्रास जो आहे तो कमी होणार आहे. त्याचबरोबर बाहेर जाताना आवर्जून एक कापसाचा बोळा आपल्या उजव्या कानामध्ये आपल्याला घालायचा आहे. यामुळे होतं असं किंवा जेव्हा आपण कापसाचा बोळा आपल्या उजव्या कानामध्ये घालतो त्यावेळेला आपली डावी बाजू जी आहे, चंद्र नाडी जी आहे ती ॲक्टिव्ह होते आणि चंद्रनाडी ॲक्टिव्ह झाल्यानंतर आपल्याला जो उन्हाचा त्रास जो आहे तो त्रास कमी होतो. त्यामुळे ऊन लागण्याचं प्रमाण कमी होतं. हे उपाय अतिशय सोपे आहे, घरच्या घरी करण्यासारखे आहेत. हे जर आपण उपाय केले तर निश्चित सांगतो की आपल्याला उन्हाचा त्रास जो आहे तो कमी होणार आहे आणि आपल्याला उन्हाळा जो आहे तो थोडासा सुसह्य होणार आहे. तुम्हाला काही दिवसामध्येच याचा फरक जाणवेल आणि 100% जाणवेल, कारण की अतिशय प्रभावी हा उपाय आहे. सगळेजण घरातला प्रत्येक व्यक्ती हे 3 उपाय करू शकतात. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत पुरुष स्त्रिया हा उपाय करू शकतात. स्त्रिया गर्भधारणेमध्ये देखील उपाय हा करू शकतात. हे तीनही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे, आपल्या योगशास्त्रामध्ये या आलेल्या आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. मी खरंच सांगतो की आलाय उन्हाळा आणि तब्येत सांभाळा, स्वतःला शांत ठेवा, रिलॅक्स ठेवा, थंड ठेवा, हलकं ठेवा. अजून काही महत्त्वाचे टिप्स असतील त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की पाहणार आहोत. धन्यवाद.